केडगाव देवीच्या दर्शनास आलेल्या भाविकांचा आरोग्य शिबिरातून प्रसाद. आरोग्य शिबिराला महिलांसह नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सुदृढ आरोग्य हीच खरी संपत्ती, ज्ञानेश्वर खुरंगे. नमस्कार, मी Jayashree Sonawane, Blue Storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. सुदृढ निरोगी आरोग्य हीच खरी संपत्ती असून नित्यनियमाने मैदानी खेळ, व्यायाम, योगा केल्यास आनंददायी जीवन जगता येते. सर्वांनी शरीर संपदेकडे लक्ष देणे गरजेचे असून सुदृढ आरोग्य हीच खरी संपत्ती असल्याचे प्रतिपादन जिल्हा क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरंगे यांनी केले. मुंबादेवी प्रतिष्ठान, जीवन आधार प्रतिष्ठान, जिल्हा रुग्णालय, महापालिका आरोग्य विभाग, जिल्हा क्रीडा कार्यालय, मेरा युवा भारत, सरस्वती प्राथमिक व माध्यमिक विद्यालय केडगाव आदींच्या सहयोगाने केडगाव येथे नवरात्र उत्सवानिमित्त आयोजित मोफत आरोग्य शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी खुरंगे बोलत होते. जीवन आधार प्रतिष्ठानचे ॲडव्होकेट पुष्पा जेजूरकर म्हणाल्या की महिलांनी आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. टीव्हीवर मालिका व मोबाईलवर रील्स पाहण्यापेक्षा दररोज व्यायामाला वेळ दिल्यास सुदृढ आरोग्य मिळणार आहे. योग्य आहार घेतल्यास शारीरिक तंदुरुस्ती ठेवता येणार असल्याचे त्यांनी सांगितले. मुंबादेवी प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाबू काकडे म्हणाले की वैयक्तिक स्वच्छता, सार्वजनिक परिसर स्वच्छ ठेवून सर्वांच्या आरोग्याकडे लक्ष दिले पाहिजे. हिरव्या पालेभाज्या, ऋतूप्रमाणे फळे, जेवणाच्या वेळी मोड आलेली कडधान्य आदींचा आहारात समावेश करून आरोग्याला जपण्याचे त्यांनी सांगितले. या शिबिरास राज्य क्रीडा मार्गदर्शक प्रवीण कोंडावळे, जय असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट महेश शिंदे, प्राचार्य संदीप भोर, चंद्रकांत पाटोळे, संध्या पावसे, उडानच्या अध्यक्षा आरती शिंदे, माहेरच्या रजनीताई ताठे, प्रगती फाउंडेशनच्या अश्विनी वाहक, ॲडव्होकेट विद्या शिंदे, निलेश मेढे, तुषार रन रणनवरे, भाऊसाहेब पादी, आनंद वाघ, समृद्धी महिला संस्थेच्या स्वाती डोमकावळे, प्रकाश डोमकावळे, समर्पण संस्थेच्या कांचन लद्दे, मंगलाताई पाटील, समिद्रा पाटोळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम, गीत गायनातून आरोग्य प्रबोधन करण्यात आले. तर यामध्ये शाहीर वसंत डंबाळे, शाहीर कानू सुंबे, नित्यविशारद अनंत द्रविड यांचा समावेश होता. महेश शिंदे यांनी आरोग्यविषयक मार्गदर्शन केले. जिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर मनीषा सोनवणे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मिरीकर, नेत्रचिकित्सक अधिकारी doctor Minal Zaware, doctor Mayuri Gavai, doctor Santosh Gire आदींनी सरस्वती विद्यालयाचे विद्यार्थी, देवी दर्शनासाठी येणारे भाविक, केडगाव व नगर शहरातील स्त्री पुरुषांची तपासणी करून औषधोपचार केले. या शिबिराला केडगाव परिसरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी कार्यक्रमाचे आभार चंद्रकांत पाटोळे यांनी मानले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.